मी पंजाब डक हे आहेत आमचे बीड जिल्ह्यातले सगळे मित्र आहेत आणि मी जात आहे पंढरपूरला आणि दारूच्या घाटामध्ये येतं आरणवाडीचं तर यावर्षी ह्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये म्हणजे मी एकतीस मेपर्यंत ऐंशी टक्के भरलं आहे आणि या तळ्यास त्या ज्यांचं पाण म्हणजे लाभक्षेत्र आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो आता बारा ते वीसचा जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा जून ते वीस जून याच्यामध्ये शंभर टक्के भरून जाणार आहे आणि येथे लोंडाऊन पाणी जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे सात जून सात आठ नऊ दहा दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे पण बारा जून ते वीस जून हेवटे हे रेन इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडं मुसळधार पाऊस पडणार आहे बारा तेवीस म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं शेतीचे कामं आठवण घ्या आज आणखी दोन तीन दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर बारा तेवीसचा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जूनपासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जूनपर्यंत तुम्ही कामा आटपा सात जूनपासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी थीक पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला पुण्याकडे झाला दोंडकडे झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेलं असेल तुम्ही अकरा जूनपर्यंत अकरा बारापर्यंत कामं आटपून घ्या म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्षात घेता आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओला असं तर तुम्ही बारा तारखेपर्यंत पेरू शकता सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो सोयाबीन पेरल्याच्यानंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे म्हणजे पेल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोपमध्ये कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे पाऊस जर पडला तर था ती थापून जाते म्हणून एक मा एक माहित अस पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते वीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जूनपासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो हे बीड जिल्ह्यातलं आरणगावचं इथे साठवण तलाव आहे ऐंशी टक्के भरला आहे आणि आता ह्या बारा ते मध्ये मात्र शंभर टक्के भरून जाणार आहे आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे सगळ्या विरमधून वरून पाणी वाहणार आहे म्हणून हे बीडवाले बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पुरेकून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात जास्त पाऊस पडतो आणि यावर्षी देखील पुरेकूनच मान्सून असल्यामुळं यावर्षी बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद नमस्कार माझ्या नावानं तुम्हाला एक सांगतो कि इन्स्टाचे जवळपासनं पंधरावीस नावान माझ्या नावानं चॅनल चालतात आणि त्याच्यानंतर युट्यूब जवळपास शंभर दीडशे युट्यूब चालतात बघा पण तुम्हाला सांगतो मी त्यांच्यावर कॉपीराइट जर टाकली असते तर त्यांचे बंद पडते पण काय होईल तुम्हाला एक माहीत असं मी सांगालो की काय होतं माझ्यामुळे त्यांना रोजगार मिळायला काय काही जणांना एक एक लाख रुपयेपर्यंत त्या मधून भेटतात म्हणून तुम्हाला सांगतं काही जण चूक टाकतात पण माझं जे चॅनल आहे मी त्याला काय करत असतं दररोज दररोज अंदाज देत दोरु असतो म्हणून मी कधी कोणावर स्ट्राईक देखील टाकत नाही हे तुम्हाला एक माहीत असेल माझं जे चॅनल आहे जे इन्स्टाचं चॅनल आहे त्या इन्स्टाचं अंदाज आणि ते युट्यूबचा अंदाज ते एकच असतंय आणि काय झालं माझ्या नावाजवळपास शंभर दीडशे दोनशे युट्यूबचे म्हणजे चॅनल चालतात पण त्यांना देखील महिन्याला पन्नास हजार शं एक लाख कोणाकोणाला इतका फायदा होतं चला आपल्यामुळं जर आपण अंदाज दिले मला हिडोमुळे त्यांना फायदा होत असं तर मी आ, ते चांगली गोष्ट आहे म्हणून मी कोणाला मध्ये स्ट्राईक देत नाही काय नाही पण त्याच्यात काय करतात काही जण थोडे जुने हिडिओ टाकतात म्हणून माझी ते विनंती आहे की माझे जुने हिडिओ टाकत जाऊ नका तुम्ही उलट मी तुमच्यासाठी कधी स्ट्राईक सुद्धा देत नाही काहीच देत नाही म्हणून माझी ही तुम्हाला विनंती धन्यवाद माझे, माझे चॅनल आहे ते पंजाब दखना आणि त्याच्या काळ्या शर्टचा फोटो ते चॅनल आहे ओरिजिनल आणि इन्स्टाचं जे चॅनल आहे त्याच्यात पंजाब डक नॉनस्टॉप पी ए एन जे ए बीन टी ए के पंचे एकोणतीस माझ्या गाडीचा नंबर आहे त्या चॅनलवर आहे